दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नवीन कनेक्शन घेण्यासाठी देखील एखाद्या शेतकऱ्याला नवीन कनेक्शन घ्यायचं असेल तर दोन वर्षाचं वेटिंग पिरियड असं होतं त्यावेळेस. त्या सोळा केव्हीएच्या आणि पंचवीस केव्हीएच्या ट्रान्सफॉर्मरच्या मार्फतच कनेक्शन मिळायचं आणि ते मिळायला ऑनलाईन अर्ज करून दोन दोन वर्षाची वेटिंग होती. एखादा ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड झाला असेल, सारख्या फ्युजा उडत असतील, कपॅसिटी जास्त मोटरी असतील तर त्याच्या जागेवर आणखीन एखादा ट्रान्सफॉर्मर बसवायचा असेल तर त्याकरता महावितरणकडे कोणतीही योजना नव्हती. महावितरणच्या मध्ये शेतीसाठी नवीन डीपी द्यायची कोणतीच स्कीम नव्हती. फार तर मग आमदार निधीमधनं किंवा डीपीडीसी मधनं देऊ शकत होतो, पण महावितरणच्या कडे अशी कोणतीही स्कीम नव्हती. आपण जेव्हा कृषी धोरण दोन हजार वीस आणलं त्यावेळेस आपण ही योजना आणली की नवीन आपण फंड तयार केला आणि त्याच्या माध्यमातून डीपीआ देणं असेल. मी तर खरं मतदारसंघाचा आराखडाच तयार केला. अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा आपल्याकडे चार वर्ष आहेत म्हणलं, पाच वर्ष सरकार टिकेल का नाही मला गॅरंटी नाही म्हणलं, तीन तीन पक्षांचं सरकार आहे. मात्र इथं दोन्ही आमचे सहकारी आहेत, म्हणजे शिवसेना आहेत, काँग्रेसवाले पण आहेत, पण शेवटी सगळ्यांनी आम्ही एकमुख दिलानी काम केलं. पण मात्र अडीच वर्षामध्ये हे तुम्ही राहिले पण आमच्या दोघांचीच गडबड झाली. चार वर्षाचा म्हटलं आपल्याला आराखडा तयार करायचा. चार वर्षाच्या आराखड्यामध्ये मी तिन्ही तालुक्याचे इंजिनियर घेऊन बसलो. म्हटलं आपल्याला या चार वर्षानंतर या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये एकही शेतकरी असा राहिला नाही पाहिजे की ज्याला व्यवस्थित आठ तास वीज मिळत नाही. अडचण समजा त्याच्या डीपी मध्ये असेल तर नवीन आपल्याला डीपी देता येईल. डीपी मध्ये अडचण नसेल तर डीपी पर्यंत जो सप्लाय येतो सबस्टेशनवर जे फीडर असतं ते फीडर मध्ये जर काय अडचण असेल, फीडर ओव्हरलोड असेल, त्याच्यात जास्त करंट घेत असेल तर त्या फीडरचे दोन फीडर करू आपण. फीडर पण जर योग्य असेल, अडचण सबस्टेशन मध्येच असेल, सबस्टेशन मध्ये जर क्षमता त्याची पुरत नसेल, लोड असेल जास्त, तर नवीन सबस्टेशन करता येईल का, आहे त्या सबस्टेशनची कॅपॅसिटी वाढवता येईल का, असा पूर्ण मतदारसंघाचा आराखडा हा चार वर्षाचा आम्ही त्या ठिकाणी तयार केला. थोडं दुर्दैव असं की चार वर्षाऐवजी किंवा पाच वर्षाऐवजी अडीच वर्षामध्येच खरं सरकार गेलं, परंतु या अडीच वर्षामध्ये त्या आराखड्यानुसार आपण जवळपास सहा नवीन सबस्टेशन या मतदारसंघामध्ये केले. सहा सबस्टेशन.
कित्येक आमदारांची अशी करिअर पाच पाच सहा सहा टर्म निघून जातात, पण एखाद दुसरं सबस्टेशन जरी मतदारसंघात झालं तरी खूप मोठं काम झालं असा विषय असतो. पण मात्र आपण अडीच वर्षामध्ये जी योजना महाविकास आघाडीच्या सरकारनं आणली त्या योजनेच्या माध्यमातून सहा नवीन सबस्टेशन या मतदारसंघामध्ये उभारले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.